आणि त्यांचे घरातले सामान भिजून गेल्या, म्हणून मी पिगी बँक आणलंय. त्यांच्या मदतीसाठी मी पिगी बँक आणलाय.
सीना नदीला आलेल्या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील पाच तालुक्यांना मोठा फटका बसला आहे. अनेक नागरिकांच्या घरात, शेतात पाणी शिरून लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. जिल्ह्यातील साठहून अधिक गावांना पुराचा वेढा पडला आहे. या नैसर्गिक आपत्तीमध्ये लोकांनी मदतीसाठी पुढे यावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांच्या आवाहनानंतर जिल्ह्याभरातून मदतीचा ओघ सुरू झाला आहे. अशात जिल्हाधिकारी आशीर्वाद यांच्या आवाहनाला एक चिमुकला देखील धावून आला आहे. ध्रुवा लोकरे असं या चिमुकल्याचं नाव असून या चिमुकल्यानं जमा केलेली पिगी बँकची रक्कम जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे दिली.
आणि त्यांचे घरातले सामान भिजून गेल्या, म्हणून मी पिगी बँक आणलंय. त्यांच्या मदतीसाठी मी पिगी बँक आणलाय. धन्यवाद.